जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 25 इसवी सन 1648 बादशहाच्या आज्ञेने मुस्तफाने नजीक राजांना कैद केले. राजांवर वजीर मुस्तफा खानचा विश्वास छापा पडला. आपल्यावर काहीतरी घातकी संकट येणार आहे आणि ते वजीराकडून येणार आहे हे आधीच केले असून सुद्धा शहाजीराजे गाफील राहिले आणि वजीर मुस्तफाने त्यांना कैद केले. हातपायात बेड्या ठोकल्या. राजांची रवानगी कैदी म्हणून विजापुरात झाली. ही घटना तमिळनाडूमध्ये मदुरेजवळ घडली. शहाजीराजांना अपमानास्पद रीतीने विजापुरात आणण्याची कामगिरी अफजल खानाने केली. राजांना सत्य या हवेलीत आदिलशहाने कैदेत ठेवले. पुढे 16 मे 1649 रोजी विजापूरच्या आदिलशहाकडून शहाजीराजांची सुटका झाली. 25 जुलै इसवी सन 1666 छत्रपती श्री शिवराय आग्र्याच्या कैदेत बंदिस्त होते. तेव्हा त्यांच्यासोबत शेकडो मावळे होते व ते पण बंदिस्त झाले होते. त्यावेळी महाराजांच्या मनात आपल्या सुटकेसंबंधीचा आराखडा तयार केला. त्याचवेळी त्यांनी बंदिस्त झालेल्या शेकडो मावळ्यांना दक्षिणेत जाण्यासाठी बादशहाकडे फुलद खानतर्फे परवानगी मागितली. औरंगजेबाने ही महाराजांची शर्त मंजूर केली. त्यानुसार मावळ्यांना दक्षिणेत जाण्यासाठी हवे असलेले परवाने दिनांक 25 जुलै इसवी सन 1666 रोजी मागणी केल्यानंतर महाराजांकडे सुपूर्त केले. 25 जुलै इसवी सन 1700 भूषणगड औरंगजेबाच्या ताब्यात. परळीहून औरंगजेब बादशहाने भूषणगडाकडे जाण्यासाठी भर पावसाळ्यात जून 1700ला कूच केली. ज्या जनावरांवर सामानाची ओझी लावली होती ती जनावरे पटापट मरू लागली. कृष्ण नदीला पूर होता. त्यातून सैन्य मोठ्या मुश्किलीने पैलतीरी पोहोचले. शेकडो उपासमारीने मेले. पुढे हळूहळू मार्ग आक्रमत मोगली लष्कर 25 जुलै रोजी भूषणगडास पोहोचले व गडाचा ताबा मिळविला. 25 जुलै इसवी सन 1769. 25 जुलै इसवी सन 1669 1691 आषाढ व सप्तमी रोजी श्रीमंत थोरले माधवराव पेशवे आणि जयपूर संस्थानचे राजे पृथ्वीसिंह यांच्यात सलोख्याचा तह झाला.
पानिपतच्या भयंकर शहरामुळे उत्तर हिंदुस्थानातील मराठ्यांची सत्ता कमजोर झाली होती. शत्रुपक्ष बळावत चालला होता. आपल्या पराक्रमाने, तेजाने आणि बाणेदारपणाने पुन्हा एकदा उत्तरेत सर्वांच्यावर विजय मिळवावा या प्रयत्नात श्रीमंत थोरले माधवराव पेशवे होते.